जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23मध्ये आपण खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आणलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामधून तुम्हाला कळणार आहे की जिल्हा निवड कशी करायची आणि नेमका फॉर्म कुठे टाकायचा, कास्टनुसार जागा बघायच्या की काय बघायचं, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि या घटकामध्ये आपण ही सिरीज चालू करतो विद्यार्थी मित्रांनो आजपासून, की कोणत्या घटकामध्ये मागच्या वर्षी किती कटऑफ गेलेला होता, संपूर्ण मेरिट लिस्ट तुम्हाला दाखवणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर मागील वर्षी तिथे किती जागा होत्या, यावर्षी किती जागा आहे आणि नेमकी निवड ही कशी करायची आणि निवड झालेल्या विद्यार्थ्यांना नेमके मार्क कसे पडलेले आहे तुमच्या कास्टनुसार, ते तुम्हाला संपूर्ण समजणार आहे. ते समांतर आरक्षण असो, महिला आरक्षण असो किंवा सर्वसाधारण असो, संपूर्ण तुम्हाला माहिती समजणार आहे. तेव्हाच तुम्ही योग्यरित्या घटक निवडू शकणार आहे. कारण की यावर्षी विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही घटक निवडण्यामध्ये, जिल्हा निवडण्यामध्ये जर चूक केली तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही यावर्षी वर्दीपासून दूर राहू शकता. कारण की यावर्षी फक्त एकच अर्ज करायचा आहे. मागच्या वर्षी कसं होतं, विद्यार्थ्यांनी 5-5, 6-6, 10-10 असे अर्ज केले आणि जिथे ग्राउंड चांगलं बसलं तिथे विद्यार्थ्यांनी लेखी दिली, नाही काही झालं तर त्यांनी मुंबईमध्ये एक एक्स्ट्रा फॉर्म भरलेला होता, तिथे त्यांनी ग्राउंड पण दिलं आणि तिथे सिलेक्टसुद्धा झालेले आहे. म्हणजेच त्यांना मागच्या वर्षी अनेक चान्स होते, पण यावर्षी तुम्हाला फक्त एकच चान्स आहे. त्या एक चान्समध्ये जर तुम्ही चुकला तर पोलीस भरतीपासून तुम्ही लांब होणार आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण संपूर्ण माहिती घेऊया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता मागच्या वर्षीची ही मेरिट लिस्ट आहे. म्हणजे मागच्या वर्षीची जी भरती झाली होती त्याची ही मेरिट लिस्ट आहे. आणि कोणत्या घटकाची आहे तर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, ज्याला आपण अधीक्षक कार्यालयसुद्धा म्हणतो. व्हिडिओ सुरू करण्याआधी विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आज, उद्या, 2 दिवसाआधी, 2 दिवसानंतर किंवा केव्हाही फॉर्म जर भरत असाल विद्यार्थी मित्रांनो, तर बिंदास तुम्ही आपल्या या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअप करायचा विद्यार्थी मित्रांनो. तुमचा फॉर्मची फोटो पाठवून सेंड करायचा विद्यार्थी मित्रांनो 9665310334 या क्रमांकावर तुम्हाला व्हॉट्सअप करायचा विद्यार्थी मित्रांनो, 9665310334. कारण की यावर्षी घटक निवडणे हीच तुमचं 50% सिलेक्शन असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बिंदास पाठवायचा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तुमची संपूर्ण सिक्युरिटी ठेवली जाणार आहे. तुम्ही जर म्हणाल तर नाव सांगा तर नाव सांगणार, नाहीतर संपूर्ण तुमचं साईन, फोटो, ॲड्रेस सर्व काही ब्लर करणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बिंदास या नंबरवर पाठवायचा आहे आपला फॉर्म. ती महिला असो, पुरुष असो किंवा तुम्ही समांतर आरक्षणमधून कुठून पण फॉर्म भरला असेल, तुमची संपूर्ण माहिती आपण ब्लर करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जसं तसं सांगाल तसं. तर पहा, 9665310334 या नंबरवर तुम्हाला पाठवायचं आहे. बघा, मी तुम्हाला क्लिअर लिहून देतो, 9665310334 या नंबरवर पाठवायचा आहे. फक्त व्हॉट्सअप करा, कॉल करू नका, कारण की कॉल लागणार नाही. ठीक आहे, व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करा, म्हणजे फोटो पाठवा तुमच्या फॉर्मचा, किंवा टोकन नंबर असेल तर टोकन नंबरचा सुद्धा फॉर्म पाठवा. तर पहा, आपण कट ऑफ बघूया. तर पहा, त्यानंतर इथल्या किती जागा होत्या मागच्या वर्षी, काय होतं संपूर्ण आपण व्हिडिओ थोडा मोठा होईल, कारण की तुम्हाला संपूर्ण आपल्याला माहिती द्यायची आहे. तर पहा, तात्पुरती निवड यादी. ठीक आहे, तर पहा, छत्रपती संभाजीनगर कट ऑफ बघा किती गेलेला होता इथे. तर पहा, सर्वसाधारण 136, ठीक आहे, ओपनमध्ये. त्यानंतर महिलांचा गेलेला होता ओपनमध्ये 126, ठीक आहे. त्यानंतर बघा, एक सर्व्हिसमॅन ओपनमध्ये 128 गेलेला होता. त्यानंतर पुढील कास्ट पहा, SC, SCचा कट ऑफ बघा किती गेलेला आहे इथे. तर SCचा कट ऑफ गेलेला आहे सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे 124 मार्कवर. तर त्यानंतर एक सर्व्हिसमॅन जर बघायला गेलो आपण SCमध्ये ते 107 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर खेळाडू 113, महिलांचा 115वर गेलेला आहे, सॉरी 113वर गेलेला आहे. प्रकल्पग्रस्त जर बघायला गेलो आपण तर 123, अशा प्रकारे SCचा कट ऑफ गेलेला आहे मागच्या वर्षी. त्यानंतर बघा, VJAचा कट ऑफ गेलेला आहे इथे 132 मार्कवर, ठीक आहे. त्यानंतर NTC सर्वसाधारण 135 मार्कवर, त्यानंतर NTD 110 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर OBC पहा, OBC सर्वसाधारण 129 गेलेला आहे, महिलांचा OBCमध्ये 112 मार्कवर गेलेला आहे. एक सर्व्हिसमॅन OBCमध्ये 100 मार्कवर गेलेला आहे. त्यानंतर EWS पहा, EWSला फक्त एकच जागा होती वाटते इथे, 135 जागासुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर पहा, मागच्या वर्षी या घटकातील म्हणजेच छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद ग्रामीण मागच्या वर्षी नाव होतं विद्यार्थी मित्रांनो, इथे बघू शकता ग्रामीण. आणि 6/11/2022ला ही जाहिरात पडलेली होती. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे जागा बघून घ्या, व्यवस्थित फोटो घेऊन घ्या, स्क्रीनशॉट घेऊन घ्या. पहा, एकूण जागा 39 होत्या फक्त, ठीक आहे. खुल्यासाठी 9 होत्या, EWSसाठी 1 होती, इमाव 8 होते, विमाप्रसाठी जागा नव्हती, भजड 2 जागा होत्या, भजक 1 जागा होत्या, भजबसाठी जागा नव्हती, विजासाठी 1 जागा होती, अजसाठी 0 जागा होती आणि एकूण जागा सॉरी अजसाठी 17 जागा होती. मागच्या वर्षीचा जर तुम्ही रेकॉर्ड बघितला विद्यार्थी मित्रांनो तर VJA आणि NTD या दोन कास्टने विद्यार्थी मित्रांनो रेकॉर्ड तोड कट ऑफ दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे सगळ्यात जास्त, कारण की सर्व कट ऑफ मागच्या वर्षी आपण कव्हर केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आपलं चॅनल चेक करू शकता, माझ्या जो ऑब्झर्वेशन आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, या दोन कास्टचा कट ऑफ या मागच्या वर्षी भरपूर लागलेला आहे. तर या दोन कास्टच्या विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे. या दोन कास्टनी EWS आणि OBCला सुद्धा मागे ठेवलेलं आहे कोणत्या कोणत्या घटकामध्ये, तर ही लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, तर जागा बघितल्या तुम्ही. त्यानंतर बघा, सर्वसाधारण 17 जागा होत्या, महिलांसाठी 12 जागा होत्या. ठीक आहे, आता यावर्षीची जाहिरात बघूया आपण. यावर्षीची जाहिरात बघा इथली. तर पहा, तुमच्याकडे असेल ही जाहिरात, तरी पण मी तुम्हाला पटकन सांगून देतो. तर पहा, इथे एकूण जागा आहेत यावर्षी 126, मागच्या वर्षी फक्त 39 जागा होत्या. ठीक आहे, याचासुद्धा विचार करायचा आहे. त्यानंतर बघा, अराखीवसाठी जागा नाही आहे, EWSसाठी 12, SCBCसाठी 13, ई मा व म्हणजेच OBCसाठी 67, विमा प्र 4, भजडासाठी जागा नाही आहे. त्यानंतर भजकसाठी 15, भजपसाठी 5, विजासाठी जागा नाही आहे, अजसाठी 10 आणि अजासाठी जागा नाही. एकूण 126 जागा आहे. 36 जागा सर्वसाधारण आहे आणि महिलांसाठी 39 जागा आहे. ठीक आहे, तर सर्वांनी याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या, दोन्ही याचा, ह्या तर असेलच तुमच्याकडे, याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या सर्वांनी. एक मिनटं, स्क्रीनशॉट घेऊन घ्या पूर्ण, किंवा स्क्रीनशॉट घेऊन घ्या याचा. बघा दोन. आणि सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे टेलिग्रामची, किंवा तुम्ही सर्च करूनसुद्धा जाऊ शकता. पोलीस भरती 03. रात्री 10 नंतर आपण 10 नंतर दररोज क्विज टाकत असतो प्रश्नांचा, त्याच्यामुळे तुमचा चांगला सराव होईल विद्यार्थी मित्रांनो. क्विज म्हणजे प्रश्न टाकत असतो विद्यार्थी मित्रांनो, ते तुम्हाला सोडवायचे आहे. ठीक आहे, 5 ते 10 प्रश्न आपण रोज टाकत असतो टेलिग्रामवर. टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या सर्वांनी.